काय विषय?
नाही, ते एक लायसन काढून पाहिजे होतं, पण ते भेटत नाही ना.
कशाबद्दल?
इथं इथं विश्रांतवाडीचं ते हे मच्छी मार्केट असं बाजार आहे एक, तिथलं लाय लायसन पाहिजे होतं त्या मार्केटचा, पण ते भेटतच नाही.
हां हां.
ते नगरसेवकला पण म्हटलं, ते बघू बघूच म्हणतात नुसतं.
हं. बरं बरं. कसलं लायसन?
ते भाजी मार्केटचं लायसन पाहिजे होतं.
कुणाला, तुम्हाला का?
हो.
अ, कुठे लोकेशन आहे?
इथं विश्रांतवाडी पुणेमध्ये.
पुण्यामध्ये.
हो, पुणे विश्रांतवाडी.
बरं बरं. म्हणजे तुम्ही स्वतः चालवणार आहात ते?
काय म्हटले?
म्हणजे स्वतः चालवणार आहात का तुम्ही?
हो हो, ते आम्हाला चालवायचं होतं, पण ते जागाचा विषय म्हणून ते नाही होते.
हां हां.
लायसन लागते, कॉर्पोरेशनचे लोक नाही तर उचलतात.
अच्छा अच्छा. मग लायसन काढून घ्यायचं ना?
लायसन नाही ना, ते काढूनच देत नाहीत कोण लवकर.
म्हणजे तुमचे असेल ना कोणी ओळखीचे लायसन वगैरे काढून देणारे व्यक्ती?
हा, ते नगरसेवक पहिले द्यायचे, पण त्यांना सांगितले, ते खूप दिवस झाले सांगून, पण ते तरी नाही देईना.
कुठले कुठले नगरसेवक आहेत?
इथं विश्रांतवाडी पुणेमधले.
बरं बरं. नंबर आहे का त्यांचा?
त्यांचा नंबर का?
हां.
बरं, पाठवू का तुम्हाला?
बरं बरं. म्हणजे मी कसं त्यांच्यासोबत बोलतोय, काय विषय ते सांगतो तुम्हाला.
हो, त्यांना त्यांना फक्त म्हणा की म्हणजे ते लायसन लवकर काढून द्या म्हणून.
म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे दिले का ते?
हो, म्हणजे तेच सगळ्यांचे काढून देतात.
हो का?
ते ते कामच करतात आणि ते जागा पण तेच देतात तिथं मार्केटमध्ये.
कोण आहेत ते, नगरसेवक का?
ते हो, नगरसेवक आहे तिथले, ते देतात सगळं.
बरं बरं, ठीक आहे. तुमचं नाव काय?
रोहन रोहन माने.
रोहन माने. प्रॉपर कुठले?
हा,
राहता कुठे असं?
विश्रांतवाडी पुणेमध्ये.
बरं बरं. विश्रांतवाणी वा- वाडी ना?
हो.
बरं, सांगा त्यांचं नंबर. नाव काय त्यांचं?
पाठवू का नंबर तुम्हाला?
हां, नंबर सांगा डायरेक्ट.
थांबा सांग.
हॅलो, नमस्ते नमस्ते.
हां, बाल. हां हां, विशाल गुजर बोलतो.
अच्छा अच्छा, बोला ना दादा.
हां हां. ते रोहन माने या मुलाला ओळखताय भाऊ?
रोहन माने, आता ते हनुमंता मानेचा मुलगा का?
हां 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 हां. काहीतरी तुमच्याकडे लायसन बनवायला दिलंय का त्याने?
नाही बाबा, काय दिलेलं नाही.
ते नगरसेवक आहेत ना तुम्ही?
हो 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 हो.
हां, तर मग काहीतरी म्हणतोय की भाजीचं लायसन वगैरे पाहिजे त्यांना, भाजीचा काय व्यवसाय करायचा त्यांना ना तिथं.
काय आलंय, त्याच्या वडिलांना माझा मी चार पाच वर्ष आधी त्यांना मी बोलवलं होतं लायसन काढायला, तेव्हा त्या वडिलांनी सिरियसली घेतलं नाही ती गोष्ट. आता लायसन्स आहेत बंद, जे दोन हजार सतराला बंद झाले.
बर बर. हां हां.
बर बर.
आता त्यांना लायसन लगेच मिळणार नाही, पण ते त्यांना आता व्यवसाय करायचा तर ते संध्याकाळी माझ्याकडे येणार आहेत भेटायला.
हं, हं. हां हां. बर बर.
हनुमंत म्हणजे माझ्या घरचाच माणूस आहे,
हं, हं.
तो संध्याकाळी येईल. तो आला ना तो मग मी बोलतो त्याशी.
बर बर. चा हं. चालेल, स सहकार्य करून टाका त्यांना, कारण का ते म्हणायचे व्यवसाय करायचे पण बोलतो लायसन वगैरे तिथे लागते, नाही तर तसं बोलतो उचलतात वगैरे असं म्हणतात ते.
मी बोलतो ना त्यांच्याशी. हा, ते कारवाई करतात ना कॉर्पोरेशनचे.
हं, हं. चालते, सहकार्य करून टाका त्यांना, कारण का हं.
हां, करतो करतो मी काय मदत करता येईल करतो दादा.
ओ ओके, चालते दादा. हं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो, बोला ना.
हां, बोललो त्यांच्यासोबत.
हो.
हां, संध्याकाळी तुझे वडील जाणार आहेत त्यांच्याकडं, तर वडिलांच्या सोबत वाटले तर तू पण जा, मदत करतील तुम्हाला. हां, बोललोय मी. कारण का ते लायसन बनायला वेळ लागेल, कारण ती साईटच बंद आहे ना दोन दोन हजार सतरापासून.
हो का?
हां, मदत करतील ते तुम्हाला, सांगितले मी, तुम्ही तिथे जावा. हां.
बरं बरं. हो हो, चालतं आहे.
तसं काय असलं तर मला सांगा. हां.
हो हो, ठीक आहे.
हो.